Audio Jungle. Audio Jungle.
घेणार नाही, ते एक हजार टक्के होणार. पण गल्लीबोळीमध्ये जे ड्रेनेज लाईन झाले त्याच्यामुळे खड्डे पडले.
हं, तेच सांगालो.
आपल्या याच्यामध्ये अलॉट म्हणजे आपल्या याच्यामध्ये टेंडरमध्ये प्रोसेस राहते की त्याच्यामध्ये ते खड्डे उजून घ्यायचं, ते गुत्तेदाराचं काम. पण गुत्तेदारांना आता पण नाही, पूर्ण गल्लो बोगोडीमध्ये गणपती जाणार, प्रत्येक गल्लीमध्ये गणपती बसते, प्रत्येक गल्लीमध्ये गणपती बसते.
हा, तेच सांगालो नियोजन लावा ना ते.
आपण मुख्य रस्त्यावरचे लाईट लावणार, मुख्य रस्ते दुरुस्त करणार, पण गल्ली बोळीमध्ये जे फुटलेले रस्ते ज्या ठिकाणी लाईटची कमतरता आहे त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी लावलं पाहिजे, ते आपण करून घेत घेतलं पाहिजे. पण हे खूप पहिले केलं करायला पाहिजे होतं, आपण खूप उशीर झालोय.
एखाद्या खड्ड्यात.
त्या प्रत्येक गल्लीमध्ये आता खड्डे मुजवायचं म्हणजे विसर्जन गणेश उत्सव संपणार, एवढा उशीर झाला. आता यांना दोन दिवसामध्ये तेवढं यांनी ते गुत्तेदारांना ताकीद करावं पाहिजे, त्या सर्वांना फोन करून की आता ताबडतोब तुम्ही गल्ली फुटले खड्डे मुजायला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, अशा गल्ली फुटलेल्या काही कुमारटिकरी भागामध्ये, तिकडे चौपाळ्या भागामध्ये गणपती सुद्धा जाऊ शकत नाही.
काय पण त्या
एवढं पूर्ण रस्ता फोडून तिथंच मटेरियल फेकून गेलेले आहेत गुत्तेदार, एवढी खराब कंडिशन आहे त्या ठिकाणी. आणि गाडीबोडीमध्ये ते लाईट जे लावतात रात्रंदिवस, त्या काही ठिकाणी लाईट चालू आहे, काही ठिकाणी लाईटच चालू नाही, असं धिंगाणा त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे सर्व अधिकाऱ्यांना माझी विनंती, तुमच्या खाजगी विभाग विभागात विभागातील लोक काम कर्मचारी जे काम करतात त्यांना आदेशित करावं की गणेशोत्सव एक महा पूर्ण भारतातला आणि विश्वातला सर्वात मोठा सणच आहे. त्याच्यामुळे आपणही आपल्या या ठिकाणी खूप सुविधा आपण देण्याचं काम या ठिकाणी नागरिकांना करावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि रस्त्यावर जे झाडं वाढलेले आहेत विसर्जन मार्गाला, त्या ठिकाणी झाडं वगैरे ते कापण्यात यावे, जेणेकरून गणपती जाताना आपल्याला नंतर त्रास होऊ नये, हे आपण त्या ठिकाणी नोंद करून घ्यावी. आणि राहिला विषय खड्डे खड्डे मोठा ते तर बोललो तुम्हाला, पण दुसरा एक विषय असा आहे, एम एस सी बीचे कोणी असेल तर रस्त्यावर जे लोंबलेले तारा राहतात ते तारा बी आपण त्या ठिकाणी काढून घेण्यात यावे, जेणेकरून गणपतीला अडचण होणे आणि आपल्याला अडचण त्या ठिकाणी त्या ठिकाणी निर्माण होणे.